चालू दे म्हणजे आणि फोटो पण निघाले नाही.
कविता आणि त्याच्यातही काही ओळी आपल्याला विस्मरण असतं.
माहिती आहे तुला?
अधिक न वेळ लावता मराठा महासंघाच्या आमच्या सन्माननीय पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की आपण पूजनीय महाराजांचं पूजन शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ हार देऊन करावं आणि त्यांना 500 रुपये दक्षिणा नगदी रोख स्वरूपात त्यांनी मागितली म्हणून म्हणतो.
फोटो पण घेत जा.
आता पुढे मागे नाही. नाही, ज्ञानेश्वरी.
इथे ये पुढं पुढं पटकन ये पुढं.
जो जे वांछित तो ते लावो, हा माऊलींचा सिद्धांत अगदी त्यांनी तंतोतंत आपल्या द्रष्टोत्पत्ती सांगला. पुंडलिक हरिठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
इथं जाय बाळा पुढं पुढं जा पलीकडून जा.
तसेच या कार्यक्रमासाठी गुरुनाम गुरु बंकट स्वामी संस्थांचे प्राचार्य सोंडगे सर आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की कृपया आपण व्यासपीठावर यावं. त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. गुरुनाम गुरु बंकट स्वामी संस्थांचे श्रीमान सोंडगे सर. यानंतर सारंग महाराजांनी आणलं. यानंतर आपल्या संस्थेचे, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक, आमचे स्नेही आमचे मार्गदर्शक गुरुवर्य हरिभक्त परायण वेदांत वाचस्पती पंडित महाराजांचा सत्कार करीत असताना आनंद होतो की भाऊ या गोष्टीचा आम्हाला सुद्धा त्रास होतो की अखिल भारतीय मराठा महासंघाचं काम करीत असताना तुम्ही कुणाबरोबर काम करता, कशासाठी करता, हा तुमचाही जिवंत अनुभव आहे, आमचाही आहे. पण आम्ही अशा फालतू गोष्टीत लक्ष घालणार नाही. जेव्हा जेव्हा कुणावर अन्याय अत्याचार होईल त्यावेळेस आम्ही सर्व आमचे कामधंदे सोडून मोहिते पाटील आणि आम्ही मराठा महासंघ आपल्या साथीला असेल. मध्यंतरी आळंदीतलं प्रकरण आपल्याला सर्व ज्ञात आहे. भावना त्रास झाला, मोहिते पाटलाला झाला, मला झाला आणि मग आम्ही असं या निर्णयापर्यंत आलो की भाऊनच आता अखिल भारतीय मराठा महासंघाच्या पुणे विभागाच्या अध्यक्षावर नियुक्त करायचे की कुंभाराच्या कशाला नादाला लागला तर चांभार, अरे अवघे याती भलते नारी नर, या दृष्टीनं आमच्या महासंघाची वाट चालय. भाऊनं सांगितलं की इतका मराठा महासंघाचा व्यापक विचार मला आवडला आणि या इथून पुढं कीर्तनातून भजनातून याची जनजागृती करणे म्हणून पुणे जिल्ह्याचे विभागीय अध्यक्ष म्हणून आमच्या कार्यकारिणीनं त्यांना हे नियुक्तीपत्र आपल्या स्वाक्षरीनं करून द्यावं आणि आपण प्रचंड टाळ्याच्या कडकडाटात या वा वा तर आहेच वा. सही का? भाऊंची आज अलंकापुरातून पुणे जिल्ह्याच्या अखिल भारतीय वारकरी अध्यात्म आघाडीचे विभागीय अध्यक्ष म्हणून नियुक्ती होत आहे. आपण
पुढे या, इकडे या साहेब, पुढे या.
हो.
लाईव्ह वाले.
तुम्ही या सगळे.
पलीकडून घ्या.
आज कसं ते आधी नियुक्ती होते.
हो, आधी शाल घाला, हार घाला, मग ते सन्मान करा.
पुंडलिक हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. गौरी हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. स्वर महाराज की.
कृष्ण यांचं फोटो घ्या ना.
अगदी 5 मिनिटात आमचे आदरणीय प्रमोद अण्णाकडे हे मी माईक सुपूर्द करणार आहे.
तू येईल.
तत्पूर्वी अशीच बीड जिल्हा वारकरी आध्यात्मिक आघाडीच्या अध्यक्षपदी गुरुनाम गुरु बंकट स्वामींचे संस्थेचे प्राचार्य शिवराम सोंडगे यांची जिल्ह्याच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात येत आहे. आदरणीय शिवरामजी सोंडगे सर या पोरं सह्या करा. आधी वर द्या, नंतर सह्या करा. शाळा.
आपल्या वारकरी संप्रदायाला भजनाला जी दिशा दिली ती बंकट स्वामी महाराजांच्या चालीने अशाच आमच्या विद्यार्थी दशेपासून चळवळीतला असलेला एक कार्यकर्ता आणि आता स्वामींच्या जीवनाला आणि अध्यात्माच्या कार्याला वाहून घेतलेले शिवराम सोंडगे बीड जिल्ह्याच्या आध्यात्मिक आघाडी व आज त्यांची नियुक्ती होत आहे. प्राचार्य शिवराम सदाशिव सोंडगे. आपल्या संस्थेच्या आजी माजी विद्यार्थ्याला एक मी विनंती करणार आहे की आता गुरुवर्यच तुमच्या आमच्या विभागाच्या म्हणजे आपल्या विभागाच्या अध्यक्ष, विभागीय अध्यक्ष आहे, त्यामुळे आपण सर्व आपल्या भगव्या ध्वजाचे आपण शिलेदार आहात याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि यथा अवकाश अशाच प्रकारचं नियुक्तीपत्र पुणे जिल्ह्याचे विभागीय अध्यक्ष या नात्यानं आदरणीय भाऊ आपल्याला नियुक्त करते. नाही, थोडासा वेळेअभावी काही नियुक्त्या आपण नंतर करणार आहोत. आणि धोंड्यांना या सगळ्या मराठा महासंघाच्या जे राज्यस्तरीय संत संमेलन झालं, सगळ्या बैठका इथंच झालेल्या आहेत आपल्या संस्थेत.
ज्ञानेश्वर महाराज की, तुकाराम महाराज की, गुरुवर्य कुंभार गुरुजी महाराज की जय.
व्यासपीठावर काही आदरणीय माननीय सन्माननीय आपले महाराज मंडळी आहेत. आपल्या संस्थेचे मार्गदर्शक तथा आमचे गुरुवर्य हरिभक्त परायण लक्ष्मण महाराज फड महाराज यांना मी आमचे श्रीराम महाराज शेळके यांना मी विनंती करतो की त्यांना आपण फड महाराजांना सन्मानित करावं.
या कार्यक्रमासाठी महंत भीमसिंह महाराज भगवान गडकर यांचे कृपांकित शिष्य आणि माझ्या गावचे हरिभक्त परायण रामानाचार्य श्रीराम महाराज शेळके यांना सन्मानित करण्यासाठी मी प्रमोद महाराजांना विनंती करतो की आमच्या श्रीराम महाराज शेळकेंना आपण सन्मानित करावं. हे श्रीराम महाराज. इकडे. जगदंबा संस्थानचे महंत निंबाळकर बाबा यांना मी सन्मानित करण्यासाठी आमचे गावचे शेजारी नवनाथ महाराज नायकवडी यांना मी विनंती करतो की पूजनीय बाबांचं आपण पूजन करावं.